Audio Jungle. Audio Jungle.
प्रभाग सव्वीसमध्ये शिवसेना नूतन पदाधिकाऱ्यांची निवड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, सहसंपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा प्रमुख अमरअण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये शिवसेनेचे नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यात उपशहर प्रमुख सोमनाथ पात्रे, विभाग प्रमुख विकास डोलारे, उपविभाग प्रमुख शेषनाथ सहाणी, उपविभाग प्रमुख अनिकेत कबाडे यांची निवड करून सत्कार करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे, दक्षिण विधानसभा संघटक राजू बिराजदार, शहर प्रमुख संतोष केंगनाळकर, विधानसभा प्रमुख भीमाशंकर म्हेत्रे, आकाश डोलारे, अवी कांबळे, अजय पासोडी, बलराम चौधरी यांच्यासह बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित होते.